कुठलाही माझा पदार्थ जेव्हा अमेरिकेला जरी जातो ना, तरी तिथून मला ते व्हॉट्सॲप कॉल करतात आणि सांगतात, मॅडम अतिशय सुंदर तुमची नारळवडी आहे.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं my mahanagar maniniमध्ये. आज आपण एका वेगळ्या विषयावर गप्पा मारणार आहोत. त्याचबरोबर माझ्यासोबत सुद्धा एक वेगळी व्यक्ती आहे. माझ्यासोबत आहेत माधवी सणस. मॅम, स्वागत आहे तुमचं my mahanagar maniniमध्ये.
नमस्कार.
निश्चितच आमच्या प्रेक्षकांना आता उत्सुकता असणार आहे की नक्की काय गप्पा होणार आहेत, पण तुमची थोडक्यात ओळख जर प्रेक्षकांना करून दिली तर खूप छान होईल.
अच्छा, thank you. माझं नाव आहे माधवी सणस आणि म्हणजे मी हा जो घरगुती उद्योग करते आहे तो गेल्या 5 वर्षांपासून करते. पण त्याच्या आधी प्रथम मी आभार मानेन मानिनीकडून मला इन्व्हाइट केल्याबद्दल. खूप छान वाटलं आणि मनापासून मी आभार मानेन तो आपले सगळ्यांचे. तर मी गेल्या 5 वर्षापासून हे घरातून करते. म्हणजे कोरोना पॅन्डेमिकनी खूप सगळ्या लोकांचे म्हणजे खूप हानी झाली.
म्हणजे फक्त आता तुम्ही घरगुती उद्योग जो करताय त्याबद्दल सांगा थोडक्यात, म्हणजे modak, पुरणपोळी यासारखे हे.
हां. हां. हो. बरोबर, बरोबर. पण मी तेव्हाच मीच घरात असताना माझी ही सुरुवात झाली या नवीन व्यवसायाची. आधी मी नोकरी करत होते, तेव्हा मी रिटायर्ड होते, व्हॉलंटिअरी रिटायरमेंट घेतली होती आणि घरी होते. तर त्यामुळे हे मी असंच म्हणजे जस्ट एक मजा म्हणून मी घरातनं केलं. माझा ग्रुप आहे थोडाफार मैत्रिणींचा, त्या ग्रुपमध्ये शेअर केले मी बेसन लाडू केले ते आणि मैत्रिणींनी मागायला सुरुवात केली आणि असं करत तर मग अरे मला देना मला देना करत ते जे वाढलं ते आज एक खूप चांगलं म्हणजे समाधानकारक माझ्याकडनं सगळ्यांना खाऊ घालण्याचं काम मी करत आहे असं म्हणेन. बिझनेसपेक्षा मला हे खूप करण्यात आनंद वाटतो आणि मी मनापासून या सगळ्या गोष्टी करते.
निश्चितच आता आपण बघितलं तर माधवीताईंच्या घरीच बसलोय, मस्त पुरणपोळीचा वास सुद्धा इथवर येतोय. तर यांच्या फूडची टेस्ट जर तुम्हाला करायची असेल तर निश्चितच आम्ही शेवटी तुम्हाला सांगू नक्की तुम्हाला कुठे व्हिजिट करायचंय. पण मला विचारायला आवडेल की हे सगळं करत असताना असं कधी कुठे वाटलं का की खूप लोड होतोय आपल्याला? म्हणजे 5 वर्ष आतापर्यंत करताय तुम्ही, पण सुरुवातीच्या काळात कधी कुठे कठीणाई आली का?
कठीणाई म्हणजे अगदी सुरुवातीला खूप मजा वाटली आणि छान वाटत होतं. पण जेव्हा खूप साऱ्या ऑर्डर्स यायला लागल्या तेव्हा असं वाटलं, अरे बापरे, हे आता वाढतंय तर आपल्याला झेपणार आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं एक अजून परत मी कोरोनाचं नाव घेईन की त्यावेळी मला खूप आशीर्वाद मिळाले, कारण पॅन्डेमिकमुळे लोक क्वारंटाईन होते आणि तेव्हा मग मी जेवण बनवण्याचं माझ्या हातून काम घडलं.
आणि त्यामुळे असं खूप छान वाटायला लागलं. आणि त्याच्यामुळेच ऍक्च्युली माझे रेफरन्स वाढले, कारण त्यांनी मला घरी गेल्यावर मला फोन करून सांगितलं, मॅडम आज तुमच्यामुळे आम्हाला हॉस्पिटलमध्ये नाश्ता मिळाला, दुपारी गरम जेवण मिळालं, रात्रीचं गरम जेवण मिळालं. त्यामुळे बघा माझ्या आत्ताही अंगावर काटा आला की मला तेव्हामुळे खूप छान वाटलं आणि मी पुढे करायचं ठरवलं. अडचणी तर सगळ्यांनाच येतात, सगळ्याच ह्याच्यात येतात, पण माझ्या घरच्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे चांगला. येतात तरी पण येतात, म्हणजे की मीच हे ओढून घेतलंय लोड, असं वाटतं कधी कधी कशाला एवढं लोड घेतेस, पण नाही, मला त्याच्यातनं आनंद मिळत होता, कधी कमी कधी जास्त, पण आपली करण्याची जिद्द असली की सगळं होतं असं मला वाटतं.
निश्चितच, म्हणजे इथपर्यंत तुम्ही आलात तर तुमच्या हाताला पण ती चव असणारच आहे. पण घरातून एक परंपरा आपल्याला मिळते आपल्या आईकडून आणि नंतर आपण लग्नानंतर सासूबाईंकडून, तर या सगळ्यात सासूबाईंचा किती हातभार आहे तुम्हाला?
अगदी 200%.
हं. <chuckles>
<laughs> माझी आई पण चांगली सुगरण होती, ती आता नाही आहे, पण सासूबाई लग्न झाल्यापासून आम्ही बरोबर आहोत आणि खूप खूप म्हणजे आम्ही मायलेकींसारख्या राहतो एवढी वर्ष, त्यामुळे त्यांचा मोठाच वाटा त्याच्यात आहे.
हं. हं. हं.
आजही त्या 80+ आहेत, पण त्या मला आजही मदत करा.
हं.
आता सुद्धा त्या किचनमध्ये पुरणपोळीचे उंडे बनवण्याचं काम चालू आहे, तर त्या करतात.
हं.
अगदी 200 पोळ्या असल्या तरी त्या हलत नाहीत.
हं.
असं खूप म्हणजे 200% सहभाग त्यांचा आहे.
निश्चितच, म्हणजे खूप भारी गोष्ट आहे. मला म्हणजे आता तुम्ही इतक्या वर्ष बिझनेस करताय, सोबत मायलेकीसारख्या सासू-सुना राहताय, तर आपल्या प्रेक्षकांना असं काही टिप्स द्याल का, की आतापर्यंत आपण बघतोय की हल्ली लोकांना वेगळं राहायचं असतं. म्हणजे आपली सासू आपल्या जवळ नको, म्हणजे हल्लीच्या जनरेशनचं थोडंसं वेगळं मत असतं. पण याबद्दल एकत्र राहण्यात जो आनंद आहे, याबद्दलच्या काही टिप्स सांगाल?
कसं आहे, तेव्हा आमच्या वेळेचा काळच वेगळा होता आणि आताचं थोडं बदललेलं आहे.
हं, हं. हं.
त्यामुळे आपण प्रत्येक जनरेशन वाईज आपण सगळ्यांना ऍक्सेप्ट तर केलंच पाहिजे.
हं.
ज्याला आवड आहे, ज्याने म्हणजे कसं आता सिच्युएशन प्रमाणे आपल्याला मोल्ड व्हावं लागतं.
हं. हं.
त्यामुळे तुम्हाला जर काही करायची जिद्द असेल, काही इच्छा असेल, तर त्याप्रमाणे ऍडजस्टमेंट पण आल्या, सगळ्याच गोष्टी आल्या, तर त्याच्यामुळे तेही करावं.
हं.
आणि मी तर सांगेन की तुम्हाला म्हणजे असं माझ्यासारखं काय, म्हणजे मी असं खूप मोठ्या नाहीये प्रमाणात, पण ज्या काही प्रमाणात आहे ते मी आज स्वतः खूप एन्जॉय करते.
हं. हं.
आणि ते तुम्हाला आवड असेल तर आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायला हवं, एकटे तर काही करू नाही शकत. त्याच्यामुळे चांगलं मिळून मिसळून सगळ्यांशी राहिलं तर खूप काही करायला मिळतं, असं माझं अगदी संस्कारच पहिल्यापासून तसे असल्यामुळे छान वाटतं.
हं. निश्चितच मॅम, त्याकडे येऊच, पण आता जो उद्योग तुम्ही घरातून चालू केलाय त्याकडे वळूयात, की किती तास लागतो, किती लोकं इकडे काम करायला लागतात की पुरणपोळ्या बनवायला, आणि ऑर्डर्स कशा असतात तुम्हाला?
कसं आहे, माझा ग्रुप मैत्रिणींचा असल्यामुळे आणि ते रेफरन्स वाईज वाढल्यामुळे आज माझा ब्रॉडकास्ट लिस्ट आहे आणि त्याच्यावर जवळजवळ माझे 300-350 जण आहेत.
हं. हं, हं.
आणि मी कशी करते की बाबा उद्या मी पुरणपोळी करणार आहे तर मी आज पोस्ट टाकते की उद्या मी पुरणपोळी बनवणार आहे, कोणाला पाहिजे तर द्या.
हं. हं.
मग त्याप्रमाणे ते मला 5 हव्या, मला 15 हव्या, मला 25 हव्या करून ते जवळजवळ तो आकडा 100कडे जातो. आता मला सध्या पोस्टही टाकायला लागत नाहीयेत, कारण स्वतःहून समोरून मला मागणी येते की मला उद्या पुरणपोळ्या हव्यात म्हणून. आणि मग त्याप्रमाणे आम्ही ताजं पुरण बनवतो. ताज्या जेवढ्या मला 100 करायच्या तर मी 100च बनवते. खरंच सांगते, 101 पोळी नाही बनत, कारण मला सगळ्यांना ताजं सर्व करायचं असतं. अशाप्रमाणे बाकीच्या पण गोष्टी बऱ्याच मी करते. नारळवडी, modak, नंतर सगळ्या प्रकारचे लाडू, डिंक लाडू, मेथी लाडू, बेसन लाडू, रवा लाडू, सगळे स्वीट्स. आणि महत्वाचं म्हणजे जेवणाची पण ऑर्डर मी घेते. अगदी 10 लोकांपासून 50 लोकांपर्यंत मी जेवण घरातनं बनवते. त्याच्यासाठी माझ्याकडे तिघी जणी आहेत ज्या मला मदत करतात. शिवाय त्यांच्याशिवाय सासूबाईंचं तर सांगितलंच, मिस्टर माझे खूप मला सहकार्य करतात. माझ्या दोघी मुली आहेत, त्या जॉब करतात, पण त्यांचाही माझा मॉरल सपोर्ट असतो. आणि अगदी चाललंय सगळ्यांच्या सहकार्याने.
मिस्टरांचा कशा पद्धतीने सपोर्ट होतो तुम्हाला?
मिस्टर माझे सगळं पर्चेसिंग ते करतात. शिवाय सगळं सामान आणणं, डिलिव्हरी करणं. आता सुरुवातीच्या काळात मी हॉस्पिटलला वगैरे एवढं भीती असताना सुद्धा त्यांनी सगळ्यांना नेऊन दिलं. आता सुद्धा आजही त्या करतात डिलिव्हरी. आज बऱ्याचशा ऑर्डर खूप वाढल्यामुळे मी विफास्टचा वगैरे कुरिअरचा वापर करते. अदरवाईज आम्ही स्वतः नेऊन देतो. त्यामुळे अजून छान वाटतं समोरच्याला की अरे तुम्ही स्वतः आणून देताय. म्हणजे घरात असं आपण कुरिअरवाला आला तर आपण त्याला घरातही बोलवत नाही, पण आम्हाला घरात बोलवतात, सरबत प्यायला देतात, अरे नाही दमून आले असाल बसा, खूप छान वाटतं.
निश्चितच मॅम, या सगळ्या बिझनेसचा फायदा कसा होतो? किती रुपये इन्कम महिन्याला तुम्हाला मिळतो यातून?
कसं आहे, मी घरातूनच करते, त्यामुळे तसं मी माझे दर बऱ्यापैकी कमी ठेवलेले आहेत बाहेरच्या पेक्षा. कारण मी स्वतःच मला असं वाटतं की सगळ्यांना चांगलं खाणं हा माझा पहिला उद्देश आहे. म्हणजे माझं तर स्लोगनच आहे की अपूर्वा ट्रीट्स या नावाने मी करते, माझ्या मुलीचं नाव आहे. लाईन त्याच्या खालची आहे की होममेड is happiness आहे, म्हणजे घरगुती जसं घरात बनवतं तसं.
बरोबर. तसं.
बिलकुल त्याला अजूनही 5 वर्ष झाली तरी प्रोफेशनल टच मी दिलेलं नाही किंवा असं काही नाही, ताजं करून ताजं देणार. आणि तिसरी गोष्ट माझ्या मनात करताना हे असतं की माझ्या मुलींना मी जे खाऊ घालीन ते मी सगळ्यांना देते, त्याच्यामुळे त्या दृष्टीने मी बनवते सगळं.
निश्चितच, म्हणजे बघायला गेलं तर मुली आहेत, सासूबाई आहेत, नवरोबा सुद्धा तुमच्या सोबत आहेत आणि अजून तिघी जणी सुद्धा आहेत. म्हणजे हे सगळे मिळून तुम्ही हा चांगला व्यवसाय सुरू केला आणि इतक्या छान पद्धतीने आता चाललाय. तर येत्या काही वर्षात वेगळे गोल्स काही डोक्यात ठेवलेत का?
अगदी आहेत. म्हणजे आता माझा बिझनेस म्हणजे खूप चांगला, मला बिझनेस हा विषय शब्द वापरायला नाही आवडत इथे.
ओके, हां.
खूप मला असं घरगुतीच मी बाबा माझ्या, हा बाबा मी यांना दिलं, त्यांना दिलं, या मॅडमना दिलं, आणि त्यांचे समोरून मला व्हॉट्सअपवर मेसेज येतात, वा मॅडम खूप सुंदर modak, वा मॅडम खूप सुंदर पुरणपोळी.
हां.
लोक गावाला 100-100 पोळ्या घेऊन जातात, खूप छान वाटतं. US ला जातात आपली सगळी प्रोडक्ट, ते सगळं होतं. त्याच्यामुळे गोल तर खूप आहे. आणि आज मला असं आतून मनातून असं हॉबी आज अ छंद म्हणून बिझनेस केला ना तरी आजही मला तो छंदच वाटतो माझा आणि मी तो एन्जॉय करते. त्यामुळे तो पुढे मला खूप वाढवायचा आहे. आज माझ्यामुळे तिघी जणींना एम्प्लॉयमेंट मिळाली याचा आनंद होतो. ते तिघींच्या अजून 100 जरी झाल्या तरी मला खूप आनंद होईल आणि त्या दृष्टीने माझी पावलं पण चाललेली आहेत आणि करणार आहे मी पुढच्या काळात नक्कीच. सगळ्या स्त्रियांना जी घाबरतात, भीती वाटते, बाबा मी हे कसं करू, सगळ्यांना येतं. सगळी बाई म्हटलं की तिला जेवण बनवता येतं, सगळं करता येतं, पण आपण घाबरतो. तर ते कुठेतरी आत ठेवलं पाहिजे, ते म्हणजे बाहेर आपली काढले पाहिजे गुण आणि थोड्या प्रमाणात सुरुवात केलं पाहिजे. हळूहळू हळूहळू जिद्द असेल तर मार्ग मिळतो आणि होतं सगळं.
हो, म्हणजे आता तुम्ही यावरून बोललात तर आपण बघितलं की देशातील म्हणा किंवा इंटरनॅशनली सुद्धा वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये सर्वात मोठा शेफ बघायला गेलं तर पुरुष असतो. लहानपणापासून बाईला नेहमी किचनमध्ये असते, आईकडून बघते किंवा बहिणी करत असतात. तर याच्यातून आपल्याला कळतं की जेवण बनवणं म्हणजे बाईला तर बनवायचंच अशी आपली कल्पना असते, पण ते असून सुद्धा शेफ पुरुष असतो. म्हणजे एवढा मोठा विरोधाभास आहे. पण ज्या पद्धतीने तुम्ही सुरुवात केली तशी जर प्रत्येक महिलेने केली तर निश्चितच चांगला व्यवसाय किंवा चांगली एखादी सुरुवात त्या करू शकतात असं मला वाटतं. आणि याच्यातून तुमचं प्रेरणा घेण्यासारखं खरंच महिलांना खूप छान ही स्टोरी आजची आहे. पण तुम्ही आमच्याशी गप्पा मारता हे खरंच खूप छान आहे. पण मला विचारायला आवडेल की सुरुवात तर 5 वर्षापूर्वी जरी केली असली तर कधी लहानपणी याची डोक्यात कल्पना होती का आपण पुढे जाऊन असं काहीतरी करू?
नाही, खरं अगदी बरोबर.
कारण प्रत्येकाचं लहानपणी स्वप्न वेगळं असतं.
नाही, खरं सांगाल तर अजिबात डोक्यात नव्हतं असं काही, काहीच नव्हतं. हे असं काही करायचं डोक्यात नव्हतं, कारण मी एकतर नोकरी करत होते, त्यामुळे असं काय करेल असं अजिबात वाटलं नव्हतं. पण करत गेले, आवडत गेलं आणि आता खूप वाटतंय की खूप काही करावं आणि करणार, नक्कीच करणार. कारण सगळे म्हणतात बापरे किचनमध्ये तुम्हाला किती गरम होत असेल, किती तुम्ही त्रास काढता, एवढे तास मेहनत आहे, हे पण सांगते. असं आज मी हसत तुम्हाला सगळं सांगत असलं तरी इझी नाही आहे, मेहनत आहे ह्याच्यात. पण आपण आवडीने करत असलो ना तर आपल्याला त्याचं काही मला थकवा वाटत नाही. आम्हाला तेच इतर वेळी आपण बसलेलो असताना अरे बापरे गरम होतंय गरम होतंय, पण आज किचनमध्ये आम्ही एवढ्या गरम वातावरणात असलो ना तरी आम्हाला वाटत नाही की आम्ही गरमीत आहोत म्हणून. असं त्याच्यामुळे शेवटी आपल्या स्वतःला काय वाटतं हे खूप महत्वाचं आहे. आपल्याला माहित नाही मी मोठी एकदम शेफ होईल की नाही, पण कसं आहे की स्त्रियांना नुसतं तेवढंच करायचं नसतं, त्यांना घर सांभाळून सगळं करायचं असतं ना. म्हणून मला वाटतं स्त्रियांना कुठेतरी बंधनं येतात एवढ्या पुढे जाण्याची. अजून एक गोष्ट मला महत्वाची सांगायची आहे की कुठलीही गोष्टी कराल ना तर प्युअरिटीने करा.
क्वालिटी मेंटेन ठेवायची. जे करणार ते मनापासून करा, त्याच्यात कुठेही काही कमी जास्त नाही. आज मी सुद्धा म्हणजे कुठल्याही माझ्या पदार्थात आज सोडा घातला म्हणजे उगाच आता 1 किलोचा पदार्थ आहे तर 800 ग्रॅम दिला, असं मला वाटतं की आपण प्युअर राहणं मनापासून केलं ना तर आपल्याला जास्त आनंद मिळतो. तेवढं मेंटेन ठेवा आणि अगदी जिद्दीने करा, यश सगळ्यांना मिळणारच.
निश्चितच. आता तुम्ही बोललात ना ते खूप भारी होतं की माणसाला हल्ली क्वालिटीकडे लक्ष न देता क्वांटिटीकडे देतात. तर बिझनेस करत असताना किंवा आता तुम्ही ज्या पद्धतीने सुरुवात केली, लोकांना क्वालिटीमुळे वेगळा एक्सपिरियन्स येतो. तर असा एखादा चांगला अनुभव शेअर करू शकता का तुम्ही प्रेक्षकांसोबत, की खरंच हृदय भरून आलं त्यावेळी तुमचं की ही मी सुरुवात खूप चांगली केली?
अगदी. हां. हो, अगदी. कारण कुठलाही माझा पदार्थ जेव्हा अमेरिकेला जरी जातो ना, तरी तिथून मला ते व्हॉट्सॲप कॉल करतात आणि सांगतात, मॅडम अतिशय सुंदर तुमची नारळवडी आहे, अतिशय सुंदर, खूप छान राहिली आहे आणि आज मला आईनी केल्यासारखं, आईनी पाठवल्यासारखं वाटलं. हा अनुभव मोदकांच्या बाबतीत मला नेहमीच येतो, पुरणपोळीच्या बाबतीत मला नेहमीच येतो आणि खूप छान वाटतं की अरे वा समोरच्याला. एका मला आजीने सांगितलं की अरे माझी नातीने आतापर्यंत modak नव्हता खाल्ला, पण आज पहिल्यांदा तिने modak खाल्ला. खूप छान वाटलं मला. आज माझी नात आहे, ती माझ्या हातचा modak खाते. आम्ही जे बनवतो देण्यासाठी तेच आम्हीही खातो, ही अजून एक महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे खूप छान वाटतं.
Thank you ma'am. आम्हाला सुद्धा खूप छान गप्पा मारून वाटलं. याच पद्धतीने पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देते आणि मानिनीच्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते, याच पद्धतीच्या अनेक मुलाखती असतील, अनेक व्हिडिओज असतील, आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.